आणि प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये उद्धव ठाकरेंनी मला एक पहिली गोष्ट सांगावी, तुमच्या अंगावरती एक तरी आंदोलन केल्याची केस तरी आहे का हो? मग ती मराठीच्या प्रश्नावरती असेल ना तर हिंदुत्वाच्या प्रश्नावरती असेल, एक तरी केस आहे का? भूमिकाच कुठची घ्यायची नाही. ब्याण्णव त्र्याण्णवला दंगल झाली एवढंच फक्त आठवून द्यायचं, त्याच्यावरती फक्त सुरू. परवा दिवशी म्हणाले संभाजीनगरचं नामांतर झालं काय नाही झालं काय, मी बोलू कोण आहे तू, कोण वल्लभभाई पटेल काय महात्मा गांधी, तू कोण आहे की मी बोलतोय ना? अरे मी बोलतोय ना, काय लॉजिक आहे? इतकी वर्ष केंद्रामध्ये सत्ता होती, आजपर्यंत कधी संभाजीनगरचा प्रश्न कधी मिटवला? नामांतर नामांतरचा प्रश्न कधी मिटवला? कधीच नाही. कारण तो सतत निवडणुकांच्या दृष्टिकोनातून जिवंत ठेवायचा आहे, सतत जिवंत ठेवायचा आहे आणि त्याच्यावरनं मतं मिळवायची आहेत. याच गोष्टी फक्त यांना करत बसायच्या आहेत. कारण उद्या नामांतर झालं, संभाजीनगरचं नाव झालं, प्रश्नच मिटला, मग बोलायचं कशावर? त्या संभाजीनगरमधली सर्व लोक, अनेक महाराष्ट्रातल्या अनेक शहरांमध्ये ही प्रकरण प्रश्न आहे. दहा दहा दिवस पाणी येत नाही शहरांमध्ये, संभाजीनगरमध्ये येत नाहीये, जालनामध्ये येत नाहीये, अनेक महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी येत नाहीये. ते विषयच नाहीत.